संत रामदास म्हणतात, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल तयाचे. कारण संघटनेने चळवळीला बळ मिळते असे बोलले जाते. अशीच एक संघटना डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी एकोणीसशे पंचवीस साली विजयदशमीच्या शुभमुहूर्तावर स्थापन केली. ती संघटना होती rashtriya swayamsevak sangh, ज्याचे रूपांतर आज मोठ्या चळवळीत झाले आहे आणि ही चळवळ आज जगभरात पसरली आहे. एकोणीसशे छत्तीस साली महाराष्ट्रातील नागपूर येथे संघाची पहिली शाखा सुरू झाली आणि हळूहळू संघाचा विस्तार वाढायला लागला. परंतु संघाच्या मुख्यालयाची जागासुद्धा विकत घेण्याची संपत्ती संघाकडे नव्हती, कारण संघाला स्थावर संपत्ती निर्माण करण्यात रस नव्हता. संघाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनाच आपली संपत्ती मानली जात होती. संपत्ती निर्माण करण्यापेक्षा लोकांना जोडणे हे संघाचे उद्दिष्ट होते. परंतु आज ते उद्दिष्ट बदलले आहे का असा प्रश्न पडतो, कारण सुमारे दीडशे कोटी रुपये खर्च करून संघाने दिल्लीमध्ये नवी आणि सुसज्ज वास्तू निर्माण केली आहे. याची सध्या समाजमाध्यमावर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. खरंच संघाला स्थावर संपत्ती निर्माण करण्यात रस निर्माण झालाय का? चला पाहूयात. नमस्कार मंडळी, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. मंडळी, ही गोष्ट खूप जुनी आहे, कारण गोष्ट आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे सरसंचालक माधव गोळवलकर गुरुजी असतानाची. तेव्हा संघाचा कार्यविस्तार संथ गतीने पण अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने होत होता. परंतु संघाचा विस्तार जसा जसा वाढत गेला त्याचप्रमाणे कामाचा व्याप देखील वाढला आणि त्यातून एक नवीन गरज निर्माण झाली, ती म्हणजे आणखी जागा हवी, आणखी इमारत हवी. हळूहळू या मागणीने व्यापक रूप धारण केले आणि हा विषय गोळवलकर गुरुजींकडे गेला. यावर ते काय भूमिका घेतील याकडे सर्वांचे लक्ष होते. यावर त्यांनी पण जास्त वेळ न घेता सरळ सरळ सांगून दिले, संघाला स्थावर संपत्ती निर्माण करण्यात कोणताही रस नाही. जमीन घेऊन त्यावर इमारती बांधण्यापेक्षा कार्यकर्त्यांची म्हणजेच स्वयंसेवकाची बांधणी करा, त्यातच संघाचे भवितव्य दडले आहे. संघाचे प्रत्येक स्वयंसेवक स्वतःला राष्ट्रासाठी अर्पण केलेले असतात. राष्ट्र हीच आपली संपत्ती, मग इतर गोष्टींचा मोह कशाला? संघाला जी गुरुदक्षिणा मिळते त्यातच सर्वांनी भाग्य मानायचं. उगीच संपत्ती निर्मितीचा ध्यास नको. उत्तर ऐकून सर्व शांत झाले. गोळवलकर गुरुजी तेहतीस वर्षे संघाच्या सरसंचालकपदी विराजमान होते. त्यांच्या काळात मालमत्ता हा विषय वर्ज्य राहिला. त्याआधी म्हणजेच संघाचे पहिले सरसंचालक डॉक्टर हेडगेवार यांच्या काळात संघाचे मुख्यालय ज्या रेशीम बागेत आहे ती जागासुद्धा खाजगी मालकीची होती. ती विकत घेण्याची सुद्धा संघाची ऐपत नव्हती. एकदा हेडगेवार संबंधित मालकाच्या घरी गेले आणि एक हजार रुपये त्यांच्या हातात ठेवले आणि ही जागा तुम्हाला विका असा आग्रह नाही, पण जेव्हा केव्हा विकण्याचा विचार तुमच्या डोक्यात येईल तेव्हा आमचा विचार नक्की करा. आम्ही खरेदी खत वगैरे काही करणार नाही, परंतु तुमचा विचार पक्का झाला की भगव्या ध्वजासमोर येऊन दान दिली एवढं जाहीर करा, असे बोलून ते निघून आले. काही काळानंतर नेमकं तसंच घडलं. रेशीम बागेची जमीन संघाच्या ताब्यात आली. हेडगेवार यांच्या काळात संघाच्या मालकीची पण सार्वजनिक संपत्ती निर्माण करण्याला विरोध नव्हता, पण फारसे प्रोत्साहनही नव्हते. थोडक्यात कुणी गुरुदक्षिणा म्हणून संपत्ती दिली ती सार्वजनिक संपत्ती म्हणून स्वीकार करायची, पण संघाजवळ स्वतःची मालमत्ता हवी का नको, हवी असेल तर किती प्रमाणात हवी, यावर हेडगेवार आणि गोळवलकर यांची भूमिका भिन्न होती. गोळवलकर गुरुजी गेले आणि त्यानंतर देवरस सरसंचालकपदी विराजमान झाले. त्यांच्या काळात संघाचे मुख्यालय उभे राहिले होते.
त्यातील सरसंचालकाची खोली वातानुकूलित असावी असा आग्रह काही स्वयंसेवकांनी धरला होता. त्याला देवरसाने विरोध केला. काही काळ यावर चर्चासुद्धा सुरू राहिली, परंतु शेवटी सरसंचालकाची खोली वातानुकूलित झाली, ती कायमचीच. आणि तेव्हापासून संघाला संपत्तीचा मोह निर्माण झाला की काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडायला लागला. त्यातच भर पडते ती म्हणजे आता नुकतीच दिल्लीमध्ये संघाने उभारलेली सुसज्ज वास्तूमुळे. या वास्तूच्या उभारणीसाठी संघाने दीडशे कोटी रुपये खर्च केले आहे. त्यामुळे ही वास्तू सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. देशात भाजपाची एकहाती सत्ता निर्माण करून देण्यात संघाचा मोठा हात आहे असे बोलले जाते. त्यामुळेच जगभरात संघाला प्रभावशाली संघटना म्हणून ओळखले जाते. Rashtriya Swayamsevak sangh भाजपाला राजकारणात मदत करतं अशी टीका जरी केली जात असली तरी संघाने समाजामध्ये आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्यामुळे संघावर लोकांचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे संघ या टीकेला बळी पडत नाही. परंतु भावनिक होऊन त्याला बळी न पडता संघाच्या मालमत्ताविषयक प्रगतीकडे डोळसपणे पाहणे आवश्यक आहे. गोळवळकर यांच्यानंतर संघाचा व त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या विविध संघटनांचा विस्तार जसा जसा वेगाने वाढत गेला तशी या संस्थांना मालमत्ताची गरज भासू लागली आणि त्यातूनच आकाराला आली ती म्हणजे विश्वस्त ही संकल्पना. आजच्या काळात संस्थाच्या देशभरात एक लाखाहून अधिक मालमत्ता आहेत. यात जमीन, इमारती आणि इतर गोष्टींचा समावेश आहे. यातील प्रत्येक मालमत्तेचा कारभार विश्वस्तांच्या माध्यमातून चालतो. यातील प्रत्येकांची नोंदणी वेगळी आहे. त्यावर कार्यरत असलेले लोक स्थानिक पातळीवर सक्रिय असणारे आहेत. सुसज्ज सभागृह, ग्रंथालये, कार्यालयीन कामकाजासाठी जागा अशी यातील प्रत्येकांची स्वरूपे वेगवेगळी आहेत. या मालमत्तेचे संचालन करत असताना यात पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न केला जातो आणि यावर संघातील लोकांचे बारीक लक्ष असते. त्यामुळेच फसवणूक, गैरव्यवहार किंवा विश्वस्तांमध्ये वाद निर्माण झाल्याच्या बातम्या कधी समोर येत नाही. संघाचे ठिकठिकाणी कार्यालये आहेत व इमारती आहेत, त्या मात्र नोंदणीकृत संस्थांच्या नावाने आहेत. देशात भाजपाची सत्ता आल्यानंतर संघाच्या अनेक मालमत्तांचा कायापालट झाला आहे. नव्या इमारती उभारण्यात आल्या, जुन्या इमारतीचे आधुनिकीकरण करण्यात आले आणि त्यामुळे संघाचे वैशिष्ट्य असलेले साधेपणा संपुष्टात आला आहे. पण वैचारिकता मात्र अजूनही कायम आहे असा दावा केला जातो. परंतु संघात असलेला मोकळेपणा या सर्वांमुळे हरवत चालला आहे. पूर्वी संघातील लोकांमध्ये एकतेची भावना होती. वरिष्ठापासून ते सरसंचालकांपर्यंत स्वयंसेवकांना भेटणे सोपे होते. आता सुरक्षेचा मुद्दा आल्याने संवादावर मर्यादा आल्या. संघाच्या स्वयंसेवकाच्या राहणीमानात सुद्धा खूप साधेपणा होता. एक पत्र्याची पेटी व सामान्य वर्गाचा प्रवास करणारे संघाचे स्वयंसेवक सर्वांचे लक्ष वेधून घ्यायचे. परंतु आता मोठा बदल घडून आला आहे. वरिष्ठ स्तरावरचे अधिकारी आता विमानाने फिरतात. जिथे कुठे जातील तिथे त्यांची व्यवस्था सुसज्जपणे कशी होईल याकडे विशेष लक्ष दिले जाते. परंतु संघाच्या सर्व कार्यात होणारा आमूलाग्र बदल संघाला धोका ठरू शकतो का, हा मोठा प्रश्न आहे. खरंच संघाचे स्वरूप बदलले आहे का? संघांमधील मोकळेपणा हरवत चालला आहे का? तुम्हाला काय वाटते? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.